पुत्राच्या मोहामध्ये शस्त्राचा त्याग करून द्रोणाचार्य बनण्याची परंपरा ही महाभारतापासून हे आजच्या महाराष्ट्राच्या राजकारणापर्यंत येऊन पोचलेली आहे. खरं तर महाराष्ट्राचं राजकारण हे विचारापासून परावृत्त होऊन प्रतीक, प्रतिमान आणि चिन्ह यामध्ये गुंतायला लागलं. त्याची कारणं हे विचारापासून दुरावलेलं राजकारण आहे. खरं तर आजच्या राजकारणाला जरी धनशक्तीचं ग्रहण लागलेलं असलं तरी सुद्धा विचारापासून घेतलेली फारकत ही आजच्या राजकारणाला समाजकारणापासून तोडण्यासाठी सगळ्यात जास्त जबाबदार आहे असं मला वाटतं. मी माझं एक मत या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवणार आहे. खरं तर या महाराष्ट्राला एकतर पुरोगाम्यांचं सरकार किंवा प्रतिगाम्यांचं सरकार, ज्याला रिग्रेसिव्ह आणि प्रोग्रेसिव्ह असं म्हणतो, दोघांपैकी एकाचं सरकार हे या महाराष्ट्राला किंवा भारताला पुढे घेऊन जाणार आहे. या भारतामध्ये इनफॅक्ट महाराष्ट्रामध्ये सुद्धा दोन्ही विचारधारा ह्या टिकल्या पाहिजेत. उजवी विचारसरणी आणि डावी विचारसरणी सुद्धा टिकली पाहिजे आणि त्या विचारसरणीची पक्ष हा कटिबद्ध पाहिजे. वैयक्तिक भूमिका या लोकांच्या बदलत असतील, एका पक्षामधून दुसऱ्या पक्षामध्ये लोक जात असतील, परंतु पक्षाचीच विचारधारा ज्यावेळी बदलते त्यावेळी चिन्हाचे प्रश्न निर्माण व्हायला लागतात आणि ती परिस्थिती गेली काही दिवस झालं आपण या महाराष्ट्रामध्ये पाहतोय. जसं मी सुरुवात केली की पुत्राच्या मोहामध्ये शस्त्राचा त्याग करून द्रोणाचार्य बनण्याची परंपरा महाभारतापासून या आजपर्यंतच्या महाराष्ट्राला मिळालेली आहे. याचा अर्थ असा आहे की पुत्राच्या प्रेमापोटी विचारांचा खरा वारसदार बाजूला राहतो आणि माझा कुटुंब, माझे कुटुंब, माझा पक्ष यापुरताच पक्ष काय तो सीमित राहतो आणि यापासून समाजकारण दुरावत जातं, अशी काहीशी परिस्थिती आहे. दोन पक्षांच्या बाबतीत या गोष्टी घडलेल्या आहेत, त्यावर मी विशेषतः बोलेन. एक, बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना या पक्षामध्ये काही बंड म्हणा, उठाव म्हणा किंवा जे काही नाव आपल्याला द्यायचे ती आपल्या सोयीनं आपण द्या, पण तो काहीसा प्रकार घडला. खरं तर बाळासाहेबांनी आपल्या उभ्या राजकारणाच्या आणि संघटनेच्या सुद्धा हयातीत कधीही विचारांशी प्रतारणा केली नाही. मुळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो फुटला आणि शिवसेना पक्ष जो फुटला, या दोन पक्षांमध्ये प्रचंड मोठी तफावत आहे. विचारांमध्ये तफावत आहे आणि त्यांच्या एकंदर प्रवासामध्ये सुद्धा तफावत आहे. राष्ट्रवादी पक्षाचा जन्म हा मुळात सत्तेत झाला आणि सत्तेतून परत संघटनेकडं त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रवा-, प्रवास आपण सर्वांनी पाहिला आहे. पण शिवसेनेचा प्रवास हा मुळात संघटनेत झाला आणि संघटनेपासून संघटना बांधत बांधत एक एक कार्यकर्ता तयार करत करत संघटनेपासून शिवसेनेचा प्रवास हा राजकीय पक्षापर्यंत येऊन पोचतो आणि पुढे सत्ताकारणापर्यंत जाऊन पोचतो. असा काहीसा भिन्न प्रवास या दोन्ही पक्षांचा आहे. अर्थातच या दोन्ही पक्षांची विचारधारा सुद्धा स्वतंत्र आहे.
स्वतःला समाजवादी विचार, सेक्युलर विचार, ज्याला धर्मनिरपेक्ष विचार आपण म्हणतो त्या पद्धतीचा विचार आणि त्या पद्धतीचा पक्षनेता म्हणून म्हणून घेणाऱ्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कधीही विचारांशी प्रतारणा आजपर्यंत केलेली नव्हती. खरं तर ज्यावेळी एकोणीसशे सत्याहत्तरला आपण म्हणतो की वसंतदादांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून अठ्ठ्याहत्तरला मुख्यमंत्री पदाची खुर्ची ही शरद पवारांनी घेतली आणि पोलोदोचं सरकार स्थापन केलं, पण त्याच वेळी एक महत्त्वाची मागणी या महाराष्ट्रामध्ये होत होती. मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यायचं होतं. राजकारणामध्ये याचे दूरगामी परिणाम शरद पवारांना भोगावे लागणार होते. जवळजवळ दीड वर्ष मराठवाडा धगधगत राहिला, परंतु कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता, आपल्या विचारांशी कुठलीही प्रतारणा न करता शरद पवारांनी मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या विद्यापीठाला दिलं. खरं तर वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसला हा राजकारणाचा भाग आहे, मी त्या गोष्टीत जाणार नाही, परंतु आपल्या विचारांशी प्रतारणा कधीही शरद पवार यांनी तोपर्यंत केलेली नव्हती. बाळासाहेबांवरती ज्यावेळी हा प्रसंग आला, सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला ज्यावेळी बाबरी मशीद पाडली गेली, त्यावेळी एका पत्रकाराने ज्यावेळी फोन करून विचारलं बाळासाहेबांना की बाळासाहेब, असं सांगितलं जात आहे की ही बाबरी पाडण्यामध्ये सर्वात मोठा हात या शिवसैनिकांचा आहे, नव्हे नव्हे तर ही बाबरी शिवसैनिकांनीच पाडलेली आहे, असं भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते भंडारी हे म्हणतायत. त्यावेळी सुंदरलाल भंडारी काय म्हणाले यापेक्षा जास्त बाळासाहेब ठाकरे त्या पत्रकाराला म्हणतात की ही जर बाबरी मशीद माझ्या शिवसैनिकांनी पाडलेली असेल तर मला माझ्या शिवसैनिकांचा अभिमान आहे. अर्थातच कारण, परंपरा, प्रसंग बाजूला ठेवा, परंतु हिंदुत्ववादी विचार, उजव्या विचारसरणीचा जो ठासून भरलेला विचार होता त्याशी बाळासाहेबांनी कधीही प्रतारणा केली नाही. जसं धर्मनिरपेक्ष विचारांशी प्रतारणा ही शरद पवारांनी केली नाही, तसंच उजव्या विचारसरणीशी प्रतारणा, हिंदुत्ववादाशी प्रतारणा बाळासाहेबांनी आपल्या हयातीत कधीही केली नाही. परंतु असं काय घडलं की जे जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये चिन्हाचं राजकारण व्हावं लागलं, घडावं लागलं, इनफॅक्ट घडलं. त्यासाठी दोन हजार एकोणीसचा तो प्रसंग खूप महत्वाचा आहे. मी जसं म्हटलं की पुत्राच्या मोहात शस्त्राचा त्याग आहे, बाळासाहेबांच्या विचारांचा खरा वारसदार हा उद्धव ठाकरे आहे की राज ठाकरे आहे याचं उत्तर महाराष्ट्राच्या मनामनाला माहिती आहे. आणि राष्ट्रवादीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी पक्षाचा खरा उत्तराधिकारी कोण हे सुद्धा माझ्यापेक्षा तुम्ही सर्वजण खूप चांगल्या पद्धतीने जाणता. परंतु पुत्राच्या मोहामध्ये ज्यावेळी विचारांशी प्रतारणा दोन हजार एकोणीस मध्ये केली गेली, दोन हजार एकोणीस मध्ये उजव्या विचारसरणीचा पक्ष डाव्या विचारांना जाऊन मिळाला, डाव्या विचारसरणीचा पक्ष उजव्या विचारांना जाऊन मिळाला. भाजपला सत्तेपासून दूर ठेवायचं यापेक्षा आपल्याला आपल्याला सत्ता मिळते आणि ती आपण उपभोगली पाहिजे की काय, आणि पुढे आपल्या पुत्राचं पुत्रीचं राजकारण जे असेल ते सुरक्षित केलं पाहिजे, असा काहीसा विचार दोन हजार एकोणीस मध्ये समोर आला आणि सर्व आपल्या आजपर्यंतच्या विचारांना, आपल्या कृतींना बासनात गुंडाळून ठेवलं आणि राष्ट्रवादीचे सर्वे सर्वा अध्यक्ष शरद पवार यांनी शिवसेनेशी ओळख केली आणि उभा आयुष्य ज्यांनी आपलं हिंदुत्वासाठी, संघटनेसाठी आणि पुढे पक्षासाठी घालवलं त्या बाळासाहेबांच्या सुपुत्रांनी अर्थातच उद्धव ठाकरेंनी आपलं हिंदुत्व बाजूला सारून धर्मनिरपेक्ष विचारधारा ज्या पक्षाची होती त्या पक्ष राष्ट्रवादी पक्ष आणि काँग्रेस पक्षासोबत त्यांनी आपलं संधान बांधलं. खरं तर इथून विचारांशी प्रतारणा सुरू होते आणि जिथं विचार संपतो तिथं चिन्हाचं राजकारण सुरू होतं, जो या व्हिडिओचा मुख्य महत्वाचा मुद्दा आहे. चिन्हाचं राजकारण, मग प्रतीकांचं राजकारण, मग प्रतिमानांचं राजकारण आणि अशा पद्धतीने हा प्रवास सुरू होतो. का तर विचार मेलेला असतो. जोपर्यंत विचार जिवंत आहे तोपर्यंत राजकारण हे समाजकारणाला बांधील असतं, पण जेव्हा विचार मरतो त्यावेळी राजकारणाला समाजकारणाचं काही देणं घेणं नसतं. खरं तर आज आपण शिवसेनेचा प्रवास बघितला, एकाला धनुष्यबाणाचं चिन्ह मिळालं, एकाला मशालीचं चिन्ह मिळालं. आता राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर इलेक्शन कमिशनने अजित पवार यांना घड्याळ चिन्ह दिलेलं आहे आणि दुसऱ्या चिन्हाच्या प्रतीक्षेत आता शरद पवार यांची राष्ट्रवादी आहे. हे सगळं होत असताना आता फक्त चिन्हावरच राजकारण काय ते येऊन ठेपलंय आणि पुन्हा एकदा पुढचा उत्तराधिकारी हा पुत्राच्या प्रेमात जाणार नाही अशी मी आशा करतो. आणि जनता म्हणून आपण ही लोकशाही खऱ्या अर्थानं समजून घ्याल अशी अपेक्षा करतो, कारण प्रत्येक कौटुंबिक पक्षामध्ये असं झालंय की देशात झाली आहे लोकशाही पण पक्षात झाली आहे हुकुमशाही. पक्षाध्यक्ष जो म्हणेल तोच काय तो आदेश असेल, तीच काय ती पूर्व दिशा असेल, अशा पद्धतीची हुकुमशाही पक्षांतर्गत असेल आणि जर बाहेर लोकशाही असेल तर याची सुसंगती कधीही बनणार नाही. याचं एक उत्तम उदाहरण भारतीय जनता पार्टी आहे. एकोणीसशे सत्याहत्तरला मुरारबाई यांच्या अध्यक्षतेखाली ज्यावेळी सगळ्यांनी सत्ता स्थापन केली, सत्याहत्तरला अनेक विचार एकत्रित आल्यामुळे ते सरकार टिकू शकलं नाही. तीनच वर्षात सत्तांतर झालं, परंतु जनता पार्टीतून भारतीय जनता पक्षाचा एकोणीसशे ऐंशीला ज्यावेळी उदय झाला त्यावेळी भारतीय जनता पक्षाच्या पहिल्या अध्यक्षांनी अर्थातच अटल बिहारी वाजपेयी यांनी असं सांगितलं की यानंतर पक्षाचा अध्यक्ष हा फक्त तीनच वर्षांसाठी असेल आणि एका व्यक्तीला दोन पेक्षा अधिक टर्म अध्यक्षपदावर राहता येणार नाही, अशा पद्धतीची सुसूत्रता. अर्थातच माझं भाजपशी फार काही सख्य आहे असं समजण्याचं अजिबात कारण नाही, परंतु पक्षांतर्गत लोकशाही ही भारतीय जनता पार्टीमध्ये दिसायला लागते. अशा पद्धतीनं जर पक्षांतर्गत लोकशाही सुद्धा जिवंत राहिली तर समाजात खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत राहील आणि आपण सर्वजण मिळून हे प्रतीक आणि प्रतिमानांचं राजकारण, चिन्हाचं राजकारण बाजूला सारून येत्या निवडणुकीमध्ये एक सुज्ञान जनता म्हणून आपण योग्य उमेदवार निवडाल आणि विचारांच्या राजकारणाला पुन्हा एकदा प्रोत्साहन द्याल अशी आशा करतो आणि थांबतो. धन्यवाद.